इथे गावरान भेंडीची मस्तपैकी आमटी बनवण्यासाठी इथे मी जाड जाड अशी भेंडी घेतलेली आहे, गावरान काटाळ भेंडी आहे. त्याच्यामधले आपल्याला बी काढून घ्यायचं आहे, याची आमटी करून घ्यायची आहे मधल्या बियाची. अशी मधून चीर पाडायची याला भेंडीला आणि याच्या बिया काढून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीच्या बिया असतात ना मधल्या, ते आपल्याला काढून घ्यायचे. इथं भेंडीचे सगळे सोले तयार आहेत. इथे मी थोडंसं मधलं कवळं मांस होतं म्हणून घेतलेलं आहे, काही होत नाही, खूप छान चविष्ट लागतं. थोडंसं जे कवळं होतं ना ते मधलं घेतलेलं आहे आणि ह्या बिया घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला छानपैकी मिरची वगैरे सगळं भाजून घ्यायचं आहे. आधी भाजीला लागेल तेवढ्या आधी सर्वात आधी मिरच्या भाजून घ्यायच्या. ते 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या बघा. त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून भाजून घेऊया. थोड्याशा मिरच्या भाजल्या की त्याच्यामध्येच ह्या बिया टाकून घेऊया आणि त्यासोबत हे बिया पण भाजून घेऊया भेंडीच्या. भेंडी आणि मिरची छान भाजून झालेली आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. बघा, असे डागं पडायला लागले की आपण गॅस बंद करायचा आहे. थंड झालं की थोडंसं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थंड केलेले मिरच्या आणि भेंडीच्या बिया टाकून घ्यायच्या. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं मीठ टाकून आपल्याला हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकूया 1 चमचा. आता याला पल्स मोडवर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. एक भांडं घेतलेलं आहे, हे वाटण टाकून घेऊया याच्यामध्ये. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. ते आपल्या हाताने असं मिक्सरचं पूर्ण भांडं आपल्याला विसळून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये टाकायचं आहे. मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये हे वाटण. पाण्यामध्ये वाटण मिक्स केल्यानंतर एक अर्धा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याची पूड टाकायची, एकदम अर्धा चमचा, म्हणजे छान अशी आमटी मिळून येते. आता या आमटीला आपल्याला फोडणी देऊन घ्यायचं आहे. तर भाजण ज्याच्यामध्ये त्या कडेमध्ये आपण भाजण केले ना त्याच्यामध्येच आपल्याला फोडणी देऊन घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आवडीप्रमाणे तेल टाकून घ्यायचं. इथं मी अर्धी पळी तेल टाकत आहे. तर त्या तेल छान गरम झाले आहे. जिरे मोहरी टाकायची, गॅस कमी करून घ्यायचा, कढीपत्ता टाकायचा, कुटलेला लसूण टाकायचा. मस्तपैकी हा लसूण तळू द्यायचा. छान तडका बसतो आमटीला. आमटी म्हणा, कढी म्हणा, काही पण नाव देऊ शकता तुम्ही. गॅस कमी केलेला आहे. इथे छानपैकी आपलं लसूण छान तळलेलं आहे. थोडीशी हळद टाकूया चिमूटभर. आता हे आपण जे पाणी तयार केलेलं आहे ना आमटीचं लिक्विड, ते टाकून घ्यायचं.
आता जे आपण आमटीचं सोल्याचं तयार केलं होतं ना भेंडीच्या, ते टाकलेलं आहे फोडणीमध्ये. आता थोडंसं पाण्याचा विसरा टाकायचं आणि छानपैकी याला थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीनुसार. आधी पण आपण मीठ वापरलेलं आहे, थोडंसं मीठ टाकायचं. आता छान याला उकळी येऊन देऊया. खूप छान आमटी लागते, भाकरीसोबत खा किंवा पोळीसोबत बी खाऊ शकता. आमटीला छान उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायचे आणि थोडीशी आमटी एक अर्धा मिनिट उकळली की आपला गॅस बंद करून घ्यायचा. ते छान आमटी उकळली आहे, गॅस बंद करून घ्यायची. इथे भेंडीच्या सोल्याची आमटी ती तयार आहे आपली. ही इथे आमटी किंवा कढी इथे तयार आहे.